हॅलो. इथे रस्त्याचं काम चाललं आहे, त्यामुळे त्याचा आवाज तुम्हाला थोडाफार येणार आहे. मला एडिटिंग येत नसल्यामुळे मी माझे व्हिडिओज जसे शूट करते तसेच पोस्ट करते. So sorry for the disturbance. आजचा विषय म्हणाल तर गमतीशीर आणि म्हणाल तर खूप सिरियस विषय आहे. आत्ताच माझ्या एका भावाशी मी बोलत होते आणि आईचे किती कष्ट महान आणि मग आईने कसं स्वतःकडे दुर्लक्ष केलं, आई आपल्याला माहितीच नाही, तिचा वाढदिवस आपण साजरा करत नाही आणि तिच्या आवडीची डिश आपल्याला माहीत नाही वगैरे, असा एक त्याने भला लांबलचक मेसेज मला पाठवला होता. मग मी त्याला विचारलं, का रे, आईला आपण ओळखत नाही हे अगदी मान्य, आई आपल्यासाठी सगळं करते, आपण तिच्यासाठी काही केलं नाही आजपर्यंत हे अगदी मान्य, पण तुझ्या मुलांच्या आईला तू ओळखतोस का? आईच्या बाबतीत जे दुर्लक्ष झालं आपल्याकडून ते कदाचित आपण छोटं असल्यामुळे दुर्लक्ष झालं किंवा आपलं लक्ष नव्हतं तितकं म्हणून दुर्लक्ष झालं, पण जे झालं ते होऊन गेलं. ते आता रिपेअर करणं तितकंसं शक्य नाही, इथून पुढे लक्ष देणं शक्य आहे. पण आता जाणीवपूर्वक मुलांच्या आईकडे लक्ष ठेवणं शक्य आहे, हो की नाही? बऱ्यापैकी भारतीय पुरुष हे आईबद्दल फार जागरूक होतात अचानक साधारण वयाच्या 40-45मध्ये, आणि स्वतःच्या बहिणीबद्दल पण त्यांना फार काळजी असते, ती काय खाते, ती स्वतःची काळजी घेते की नाही. पण बायकोच्या बाबतीत तितकेसे जागरूक नसतात. हां, लगेच अपोज करायला जाऊ नका, थोडंसं रेट्रोस्पेक्टिव्ह स्वतःच्या आयुष्याचा विचार करा. हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे असा विचार करून तुम्ही तुमच्या बायकोसाठी योग्य वेळेला चेकअप करून घेतलं का याचा विचार करा. ती नाहीच म्हणणार आहे, कारण प्रत्येक भारतीय स्त्रीला शिकवलेलं असतं की जितका खर्च कमी करता येईल तितका कमी कर, नवऱ्याचे पैसे वाचव, हे सगळं खूप लहानपणापासून शिकवलेलं असतं. त्यामुळे तपासण्या सांगितल्या की पहिल्यांदा कुठलीही बाई अशीच म्हणते, हो एवढ्या तपासण्या, मग केवढे पैसे जातील आणि मला तर काही जास्त काही झालेलं नाही, मला तुम्ही फक्त गोळ्या लिहून द्या, मी लगेच बरी होईन. पण आत्ता दिसणाऱ्या आजाराच्या पाठीमागे काही मोठं कारण नाही आहे ना, किंवा आत्ता दिसत असलेला आजार पुढे जाऊन कॉम्प्लिकेट होणार नाही आहे ना, याचा शोध घेण्यासाठी जर तपासण्या लिहिलेल्या असतील तर त्या तपासण्या किती महत्त्वाच्या असतात विचार करा बघू. लॅबवाल्यांचं कुटुंब जगवायचं म्हणून डॉक्टर तपासण्या लिहित नाहीत, किंवा डॉक्टरांना पैसे मिळतात, कट प्रॅक्टिस करतात म्हणून तपासण्या लिहितात, हा खूप मोठा गैरसमज हल्ली सगळ्या लोकांच्या मनामध्ये आढळतो. उठसूट तपासण्या लिहायला तुमचे डॉक्टर वेडे नाही आहेत. तुमच्या आजाराशी संबंधितच तपासण्या तुम्हाला लिहून दिल्या जातात. काही टक्के जे खूप माल प्रॅक्टिस करतात अशा लोकांमुळे डॉक्टर्स कम्युनिटी सध्या खूप बदनाम झालेली आहे. पैसे काढायसाठी डॉक्टर बसलेले आहेत असा अनेक लोकांचा गैरसमज असतो.
आणि जेव्हा एखाद्या पुरुषाला लिहून दिल्या जातात तपासण्या तेव्हा मात्र त्या पटापट केल्या जातात, आणि एखाद्या बाईला लिहून दिल्या जातात तेव्हा ती स्वतःच म्हणते की नाही नाही, माझ्या तपासण्या आत्ता करू नका, किंवा डॉक्टर अहो एवढ्या तपासण्या लिहू नका, मला काही नाही झालेलं. हे चित्र सध्याच्या OPDमध्ये दिसतं आहे. मूळ विषय हा आहे आजच्या बोलण्याचा की स्वतःकडे दुर्लक्ष करू नका आणि नवरे मंडळी बायकोकडे दुर्लक्ष करू नका. वेळेवर तपासण्या करून न घेणे पैसे वाचवण्यासाठी किंवा बायको हट्टाला पेटली म्हणून हे एक प्रकारचं दुर्लक्षच आहे. कारण आत्ता छोटासा असलेला आजार, आत्ता थोडीशी वाढलेली साखर ही नंतर जाऊन खूप गंभीर रूप धारण करू शकते. खूप जास्त नुकसान होऊन आणि मग डायबेटीस डिटेक्ट झाला की मग खूप समाधान मिळणार आहे का मनाला की माझी तपासणी खूप भयंकर साखर वाढलेली आली म्हणजे मला डायबेटीस आहे, की आत्ता तुम्ही बॉर्डरलाईन असताना लक्षात आलं आणि तुम्ही व्यायाम करून काही औषधं घेऊन ती कंट्रोल केली आणि नंतर गोळीसुद्धा तुमची बंद झाली तर समाधान मिळणार आहे. आमच्या कम्युनिटीला बदनाम करण्याच्या नादात तुमच्या पेशंटकडे दुर्लक्ष करू नका. हा आजच्या व्हिडिओतला संदेश सगळ्यांपर्यंत पोहोचवा. जेवढी काळजी आईची घेताय, तिच्या तपासण्या वेळेवर करून घेताय, तेवढी काळजी बायकोची म्हणजे तुमच्या मुलांच्या आईची पण घ्या. कशासाठी? तुमच्या स्वार्थाची एक गोष्ट सांगते आज. तुम्ही तपासण्या वेळेवर केल्या, तुमची औषधं वेळेत पोटात गेली तर तुमचं आयुष्य वाढणार आहे, बरोबर? तुमची कॅपॅसिटी आहे का एकटं जगण्याची? म्हातारपणी सगळी कामं येतात का तुम्हाला करायला? कामांचं सोडा, समजा सगळ्या कामांसाठी तुम्ही नोकर माणूस कोणीतरी ठेवाल, पण भावनिक तुमची तयारी आहे का म्हातारपणी एकटं राहण्याची? एकटेच बसलेत भूतासारखे खूप मोठ्या घरामध्ये, शक्य आहे का? तुमचा जो लाईफ पार्टनर आहे तो सुद्धा तुमच्यासोबत एक आनंदी आणि दीर्घ आयुष्य जगावा असं वाटतंय की नाही? मग ते दीर्घ आयुष्य कुठून आभाळातून टपकणार आहे का? नाही, ते काळजी घेऊन घेऊनच वाढणार आहे ना आयुष्य. स्वतःच्या पार्टनरचं आयुष्य वाढवणं हे तुमच्या स्वतःच्या हातात आहे. आजचा व्हिडिओ सगळ्या पुरुषांच्या ग्रुपवरती खास करून फॉरवर्ड करा. ज्यांचं नवीन लग्न झालंय त्यांना तर अवश्य पाठवा, आणि ज्यांच्या लग्नाला आता मिडल एज आली आहे, ज्यांचं एकमेकांकडे खूप दुर्लक्ष व्हायला लागलंय त्यांना तर आवर्जून पाठवा. तपासण्या, सगळे प्रकारचे चेकअप, ट्रीटमेंट्स, बायको गोळ्या घेते की नाही वेळेवरती, कंटाळा करत नाही आहे ना, आणि ह्या सगळ्याबरोबर व्यवस्थित जेवते आहे ना. हां, कारण त्या मेसेजमध्ये ते एक पण असतं की आई कशी आम्हाला सगळ्यांना वाढायची आणि स्वतःला मात्र उरले सुरलेलं खायची. पण हे बायकोच्या बाबतीत बदला ना मग.
सगळेजण एकत्र जेवायला बसा. तिच्या पथ्याचं तिला केलेलं आहे की नाही हे बघा. नाहीतर सगळ्यांच्या पथ्याचं सांभाळता सांभाळता तिचं स्वतःचं मात्र पथ्य राहून जात आहे. असं होतंय का? वेळेवर सकस आणि पूर्ण अन्न तिच्या दृष्टिकोनातून पथ्याचं असलेलं अन्न ती खाते का हे पण चेक करा. बायकोचं आयुष्य वाढलं की तुमच्या नात्याचं आयुष्य वाढणार आहे, पर्यायीने तुमचं आयुष्य वाढणार आहे. आणि नुसतं जिंदगी लंबी बडी ते काय एक डायलॉग आहे ना, त्याला काही अर्थ नाही आहे ना. आयुष्याला अर्थ पण पाहिजे काहीतरी. क्वालिटी ऑफ लाईफ पण इम्पॉर्टंट आहे की नाही काहीतरी. नाहीतर खूप वर्ष जगलो पण जगण्यात काही मजाच नाही आली, कारण एकटाच भूतासारखा बसून होतो. ह्याला काय अर्थ आहे? तुमचा पार्टनर पण तुमच्यासोबत रमला पाहिजे, जगला पाहिजे. खूप काळजी घेणं हे सुद्धा एक प्रेमाचा एक आविष्कार असतो. करून बघा. जेवढी काळजी तुम्ही घ्याल तेवढ्या दुप्पट काळजी ती घेते की नाही बघा. तुम्ही एक पटीने टाकलेलं प्रेम दुपटीने तुमच्यापर्यंत पोचतंय की नाही बघा. मला अवश्य सांगा तुम्ही काय काय करता बायकोची काळजी घेण्यासाठी, ह्या कमेंट सेक्शनमध्ये सांगा ह्या व्हिडिओच्या. बायकोची काळजी घ्यायला लाजू नका. तुम्ही काही ताटाखालचं मांजर वगैरे होत नाही लगेच. शेवटी तीच आहे तुमच्याबरोबर कायम राहणारी, बाकीचे सगळे तर निघून जाणार आहेत, हो की नाही? बाय.